नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे आणि हा फॉर्म भरीत असताना तुम्हाला काही अडचणी निर्माण होत आहे किंवा तुमच्या मनामध्ये काही शंका निर्माण होत आहे तर काळजी करू नका मित्रांनो, कारण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच मी तुम्हाला मोबाईलवरून हा फॉर्म पूर्ण डिटेलपणे कशा प्रकारे भरता येईल याची माहिती देणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म फक्त 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण भरणार आहोत. तर चला मी तुम्हाला मोबाईलवर घेऊन जातो आणि लाईव्ह कशा प्रकारे हा फॉर्म मी भरणार आहोत ते तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही पण त्याचप्रमाणे हा फॉर्म भरायचा आहे. परंतु मित्रांनो, हा फॉर्म भरण्याआधी तुमच्या मोबाईलमध्ये या सर्व डॉक्युमेंटचा फोटो गॅलरीमध्ये सेव्ह असायला पाहिजे किंवा या सर्व डॉक्युमेंटचे कागदपत्र तुमच्या जवळ असायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला नारी शक्ती डूट हे ॲप ओपन करायचं आहे. या ॲपची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, ॲप ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारचं इंटरफेस आपल्यासमोर येईल. आता येथे आपल्याला आपला मोबाईल क्रमांक आणि OTP टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय OTP केल्यानंतर हे ॲप काही परमिशन्स मागतील, त्यांना अलो करून द्यायचं आहे. आता येथे आपल्याला प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी सांगितले जाईल, तेव्हा प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला सर्वात पहिले तुमचे नाव एंटर करायचे आहे. नाव टाकल्यानंतर खाली ईमेल ID द्यायची आहे. नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून द्यायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करा. आता खाली तुमचा नारीचा जो काही प्रकार असेल तो निवडा. येथे महिलेचे विविध कॅटेगरी दिलेली आहे, त्यापैकी तुम्ही ज्यात बसता ते निवडा. मी येथे सामान्य महिला या ऑप्शनला सिलेक्ट करतो आणि खाली माहिती अपडेट करतो. मित्रांनो, आता आपली प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. यामध्ये जर आपल्याला काही चेंजेस किंवा बदल करायचे असेल तर ते आपण येथून सुद्धा करू शकतो. मित्रांनो, आता आपण अर्ज कसा करायचा हे बघूया. मित्रांनो, खाली कोपऱ्यात नारी शक्ती डूट हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुम्हाला 3 ऑप्शन दिसेल, त्यापैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर लोकेशनची परमिशन मागेल, त्याला अलो करून टाका. आता तुम्हाला अर्जामध्ये ज्या महिलेचा अर्ज करायचा आहे त्या महिलेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हे नाव आधार कार्डावर जसं आहे सेम तसंच टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर अर्जदार महिलेच्या पतीचे म्हणजे नवऱ्याचे नाव टाका आणि जर महिलेचा विवाह झालेला नसेल तर अविवाहित महिलेच्या वडिलाचं नाव या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर येथे तुमची जन्मतारीख अपडेट करायची आहे. जी जन्मतारीख असेल ती या ठिकाणी सिलेक्ट करून टाका.
आता खाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता फिलअप करावा लागेल. आता तुम्ही जेथे राहता तो पत्ता किंवा ॲड्रेस या ठिकाणी टाकून द्या. त्यानंतर तुम्हाला जन्माचं ठिकाण निवडायचं आहे. ज्या जिल्ह्यात तुम्ही राहता तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करून टाका. खाली तुमच्या गावाचं नाव एंटर करायचं आहे. गावाचं नाव टाकल्यानंतर तुमची जी ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीचे नाव येथे टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या एरियाचा जो पिनकोड आहे तो पिनकोड या ठिकाणी टाकून द्या. त्यानंतर खाली अर्जदार महिलेचा मोबाईल क्रमांक एंटर करा. आता खाली तुम्हाला तुमचा म्हणजे अर्जदार महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली तुम्हाला विचारलं जाईल की तुम्ही शासनाच्या इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात का. खाली येस किंवा नो विचारल्या जाईल. तुम्ही जर येस केलं तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यामुळे नाही हेच ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर खाली विवाहापूर्वीचे नाव विचारला जाईल. येथे लग्नापूर्वीचे नाव एंटर करून द्यायचं आहे. आता महिला परप्रांतीय आहे का असं विचारलं जाईल, तेव्हा शक्यतो सर्वांनी नाही हेच ऑप्शन निवडायचं आहे. मित्रांनो, आता खाली आपल्याला बँकेचे डिटेल्स भरायची आहे, तेव्हा सर्वात आधी येथे बँकेचं नाव टाका. खाली बँकधारकाचे नाव टाकायचं आहे, म्हणजे अर्जदार महिलेचं नाव येथे टाकायचं आहे. आता खाली खाते क्रमांक म्हणजे बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकल्यानंतर खाली बँकेचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. आता खाली तुम्हाला विचारलं जाईल की तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी जोडले आहे का, म्हणजे तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का. तर मित्रांनो, येथे सर्वांनी होय करायचं आहे. जर आधार बँकेशी लिंक नसेल तर नंतर लिंक करून द्या, कारण ज्या बँकेशी आधार लिंक असेल त्याच बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता मित्रांनो, खाली आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि कसे करायचे आहे ते बघूया. सर्वात आधी आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यासाठी आधार कार्ड या ऑप्शनवर क्लिक करा. आता तुमच्या समोर तुमच्या फोनची गॅलरी किंवा कॅमेरा निवडून फोटो अपलोड करायचा आहे. फोटो काढलेला असेल तर गॅलरीमधून घ्या, अन्यथा कॅमेरावर क्लिक करून आधार कार्डचा फोटो अपलोड. बघा, मी कॅमेरावर क्लिक करून आधार कार्डचा फोटो काढतो. आता ओके करून द्या. हा आधार कार्डचा फोटो अपलोड होऊन जाईल. खाली आपल्याला अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे TC upload करायचे आहे. आता मी यावर क्लिक करून कॅमेरावर जाऊन TCचा फोटो येथे अपलोड करतो. TCचा फोटो काढल्यानंतर ओके आणि फोटो लगेच डायरेक्ट अपलोड होऊन जाईल. त्यानंतर खाली आपल्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी राशन कार्ड यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे. मी ज्याप्रमाणे वर डॉक्युमेंट्स अपलोड केलेली आहे त्याचप्रमाणे ही खालील सर्व कागदपत्रे अपलोड करून द्या. त्यानंतर खाली हमीपत्र अपलोड करायचं आहे. या हमीपत्रावर तुमची सही असणे आवश्यक आहे. सही करून हे हमीपत्र अपलोड करून टाका. त्यानंतर खाली बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे. महिला जर परराज्यातील असेल तर या ठिकाणी अर्जदार महिलेच्या पतीचे कागदपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली अर्जदार महिलेचा एक लाईव्ह फोटो काढायचा आहे.
आणि अपलोड करायचा आहे. या ठिकाणी अर्जदार महिलेच्या पासपोर्ट फोटोचा फोटो काढून सुद्धा अपलोड करू शकता. मित्रांनो, ही सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला येथे ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ही माहिती जतन करायची आहे. माहिती जतन केल्यानंतर मित्रांनो, तुमचा अर्ज शासनाकडे सबमिट होऊन जाईल. त्यानंतर व्हेरीफाय होऊन पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला या योजनेसंबंधी नोटिफिकेशन मिळून जाईल. याच ॲपवरती ते मिळून जाईल. आता ते चेक कसे करायचं, कुठे करायचं ते बघूया. मित्रांनो, होम पेजवर गेल्याच्या नंतर केलेले अर्ज या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जासंबंधीचे सर्व अपडेट्स मिळून जाईल. तुमचा अर्ज पेंडिंग आहे, तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे किंवा तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे, ही सर्व नोटिफिकेशन आता या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईलद्वारे अर्ज करण्याची प्रक्रिया ही तुमच्या लक्षात आलेली असेल. कारण मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच मेहनतीने तुमच्यासाठी बनविलेला आहे. तेव्हा या व्हिडिओ संबंधी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.